अरे छत्रपती शिवाजीराजे हे नाव नाहीये, छत्रपती शिवाजीराजे हे नाव नाहीये, तर जगण्याचा मंत्र आहे. मी शिवव्याख्याते आज या व्यासपीठावरती उभे राहिले का? कारण कुठेतरी माझ्या राजाचा इतिहास माझ्या नसा नसामध्ये भिनलेला आहे, त्यामुळे आज या ठिकाणी मी उभी आहे. विठ्ठल ऐका ना मायबाप, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. अरे आज आपल्याला सुखाचा घास मिळतोय, अरे आज आपल्याला सुखाचा घास मिळतोय, आज आपल्याला अस्तित्व आहे गड्या, अस्तित्व आहे. पण अरे एक काळ असा होता ज्या काळामध्ये आपल्याला अस्तित्व नव्हतं, ज्या काळामध्ये आपल्याला सुखाचा घास मिळत नव्हता. अरे त्या काळामध्ये आपल्याला परक्यांची गुलामी करावी लागायची. अरे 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 आया बहिणी बाटवल्या जायच्या. अरे दात मागायला जावं तर यवनी सत्तांचं थैमान माजलेलं होतं आणि जो कोणी दात मागायला जाईल ना त्याच्यावरती पुन्हा अन्याय व्हायचा, अन्याय व्हायचा, अत्याचार व्हायचे. अरे त्याच वेळी या महाराष्ट्रातली एक स्त्री विचार करते की अरे या मातीतल्या पुत्राला, या हिंदुस्थानच्या सुपुत्राला या ठिकाणी कसल्याही प्रकारचे अधिकार नाही, कसल्याही प्रकारचे अस्तित्व नाही. अरे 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 कोणीही यावं आणि कोणीही कसंही वागावं, ह्या समाजावरती अन्याय करावे, ह्या समाजावरती अत्याचार करावे. अरे कुठपर्यंत चालणार हे? अरे कव्हर सोसायचे हे अन्याय, अरे कव्हर सोसायचे हे अत्याचार. अरे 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 आज गावाच्या गावं पेटली जात होती, अरे गावाच्या गावं लुटली जात होती मायबाप, अरे लुटली जात होती आया बहिणींची अब्रू. अरे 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 शेताच्या शेत पेटवली जात होती, शेतातली पिकं घोडवणी तुडवली जात होती. अरे नव्हतं तेव्हा अस्तित्व, अरे नव्हते तेव्हा अस्तित्व, नव्हतं तेव्हा अधिकार. आणि ऐका ना, त्याच वेळी माझी राष्ट्रमाता राजमाता मनामध्ये विचार करते की अरे अरे कोणीतरी असा एखादा जन्माला यावा की त्यांना हे सगळं थांबवलं पाहिजे, हा होणारा अत्याचार, हा होणारा अन्याय कोणीतरी हा थांबवला पाहिजे. अरे कव्हर चालणार हे, अरे कव्हर सोसायचं आम्ही हे. अरे कोणीतरी असा जन्माला आला पाहिजे की ज्यानं 700 वर्षाची गुलामगिरी थोपवली पाहिजे. असा असा कोणीतरी जन्माला आला पाहिजे, असा कोणीतरी जन्माला आला पाहिजे.
अरे ऐका, माझ्या जिजाऊ मासाहेब माऊली किल्ल्यावरती येत, माझ्या जिजाऊ मासाहेब माऊली किल्ल्यावरती येत. अन शहाजीराजांनी निजामाची चाकरी सोडून आदिलशाहीची चाकरी स्वीकारली. अन शहाजीराजे मनामध्ये विचार करतात की अरे अरे आता आदिलशाहीची चाकरी स्वीकारली, मला तिकडे जावं लागेल आणि माझ्यासोबत जिजाऊ मासाहेबांना घेऊन जाता येणार नाही का? तर माझ्या जिजाऊ मासाहेब 7 महिन्याच्या गरोदर आहेत, माझ्या पत्नीला घेऊन जाता येणार नाही, मग काय करावं, कुठे ठेवावं, कुठे ठेवावं, कुठे ठेवावं? त्याच वेळेस त्यांच्या समोर विराजमान झाला आठही बाजूनी प्रशांत प्रशस्त असणारा गड आणि मध्यंतरी असणारा गड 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 शिवनेरी शिवनेरी शिवनेरी. आल्या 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 माझ्या राष्ट्रमाता राजमाता शिवनेरीवरती आल्या. अरे शिवनेरी गडाचे, अरे शिवनेरी गडाचे, अरे शिवनेरी गडाचे गडबोज आहे शिलोजी विश्वासराव आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांच्या सहवासामध्ये त्या ठिकाणी माझ्या राष्ट्रमाता राजमाता त्या ठिकाणी राहू लागल्या. अरे अरे रोज कानावरती एक नवीन नवीन बातमी यायची, रोज अन्यायाच्या अत्याचार अन्यायाच्या बातम्या कानावरती जिजाऊ मासाहेबांच्या यायच्या. अरे माझ्या जिजाऊ मासाहेब सकाळी लवकर उठायच्या, सकाळी लवकर उठायच्या, स्नान सध्या उरकायच्या आणि त्या शिवनेरी गडावरती एक शिवाई देवीचं मंदिर होतं ना, त्या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये जायच्या, त्या ठिकाणी पूजा अर्चा करायच्या. आणि माझ्या मासाहेब जिजाऊ सकाळी लवकर उठल्या आणि शिवनेरी देवीच्या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये गेल्या. त्या ठिकाणी पूजा अर्चा चालू आहे, पूजा अर्चा चालू आहे. तेवढ्यात माझ्या राष्ट्रमाता राजमातांच्या कानावरती एक टाहो पडला, वाचवा वाचवा आई गं, कोणीतरी वाचवा, कोणीतरी वाचवा, या नराधमानं माझी आबरू लुटली, कोणीतरी या, कोणीतरी वाचवा मला, वाचवा वाचवा, या नराधमाच्या हातातून माझी सुटका करा. अरे या या, कोणीतरी या, कोणीतरी या. अरे माझ्या राष्ट्रमाता राजमातांच्या पायाखालची जमीन हादरली. उठल्या माझ्या राष्ट्रमाता राजमाता. अरे 7 महिन्याच्या गरोदर होत्या माझ्या राष्ट्रमाता. उठल्या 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 आणि दरवाजाकडे पळत सुटल्या. तेवढ्यात लक्ष्मीबाईनं पाहिलं आणि लक्ष्मीबाई सांगतात, वंस अहो कुठे चालला, कुठे चालला वंस, कुठे चालला? बाई ग जाऊ दे ग, जाऊ दे, जाऊ दे. अगं कोण्यातरी मायमाऊलीवरती अन्याय होतोय ग, कोण्यातरी मायमाऊलीची अब्रू लुटली जाते ग, जाऊ दे ग मला, जाऊ दे. अगं मला त्या ठिकाणी जावं लागेल ग, मला वाचवावं लागेल ग, त्या मायमाऊलीक मला जावं लागेल ग, आता मला सहन होत नाही ग बाई, मला जाऊ दे ग, जाऊ दे ग, मला जाऊ दे. त्यावेळेस लक्ष्मीबाई बोलतात, वंस अहो कव्हर कव्हर कोणाकोणाची इज्जत वाजवणार आहात वंस, कव्हर कोणार कोणाच्या इज्जतीला हात देणार आहात वंस, अहो कव्हर कव्हर कोणाची अब्रू वाचवणार आहात वंस, कोणाकोणाची इज्जतीचं रक्षण करणार आहात. अहो 7-8 दिवस झाले हो, 7-8 दिवस झाले या गावामध्ये एक नवीन सासू ऋषी नांदायला आली होती हो. देखणी तडफदार मुलगी होती आणि तिच्या नंदीला घेऊन घराबाहेर पडली, घराबाहेर पडली, तिच्यावर पडली त्या हैवानाची किरडी नजर, आणि किरडी नजर पडल्यानंतर त्या हैवानाच्या मनामध्ये भरली, त्या हैवानानं हात टाकला, गोड्यावर टाकली आणि अन्याय अत्याचार झाले. कणाना कणा मातीचा शहारला, हंबरडा फोडला, पण कोणीही वाचवायला आलं नाही, कोणीही वाचवायला आलं नाही. तिच्या दादल्याला कळालं, दादला पळत आला, पळत आला. त्या हैवानानं दादल्याला पाहिलं, त्या हैवानाची निघली चमचमती सबशेर, सप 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 उभा उभा कापला हो, उभा उभा कापला. मासाहेब अन्याय झाला, अत्याचार झाला. मासाहेब जिजाऊ मनातून दुःखी झालेत. अरे काय करायचं, अरे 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 काय करायचं. माझ्या मासाहेब जिजाऊ निमूटपणे शिवाई देवीच्या मंदिरामध्ये जाऊन बसल्या, पूजा अर्चा आटपली आणि माझ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ विचार करतात की अरे अरे कव्हर सोसायचे हे अन्याय, अरे कव्हर हे सहन करायचं, कितपर्यंत सहन करायचं, आता हे अत्याचार थांबले पाहिजेत, हा अन्याय आता थांबला पाहिजे. तेवढ्यात एक हेर धावत आला, आला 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 आला, मुजरा करता झाला, मुजरा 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 महासाहेब, मुजरा मुजरा मुजरा. काय झालं, बोला बोला बोला, काय झालं? घामाने घामा घोम झालेला, घामाने घामा घोम झालेला, डोळ्यात अश्रू पडत होते आणि ओला चिंब झालेला मुजरा करता झाला आणि सांगू लागला, हेर मासाहेब, तुमचे वडील लखोजीराव, तुमचा भाऊ अचलोजीराव, रघोजीराव आणि तुमच्या कवळ्या वयातला भाचा यशवंतराव सुलतानाला कुर्णीकत करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते मासाहेब, परंतु सुलतानाचा कट कळाला नाही. अरे बर दरबारातून सुलतान पळून गेला आणि सुलतान पळून गेल्यानंतर इकडे यवनांच्या तलवारी निघाल्या, यवनांच्या तलवारी निघाल्या मासाहेब, आणि तुमच्या वडिलांचा, तुमच्या दोन भावांचा आणि तुमच्या कवळ्या वयातला भाच्याचा त्या ठिकाणी खून झाला मासाहेब, त्या ठिकाणी कत्तल झाला मासाहेब. मासाहेब तुमच्या माहेरच्या माणसांनी देवगिरी रक्तानं नाहून गेली मासाहेब, देवगिरी रक्तानं नाहून गेली मासाहेब.
अरे माझ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेबांच्या पायाखालची जमीन हादरली. टटकन माझ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब उभ्या राहिल्या आणि कडकडल्या. माझी आई कडकडली, कडकडली, माझी आई कडकडली आणि म्हटली, अरे ज्या जाधवरावांच्या जीवावरती ही सुलतानी सत्ता उभी राहिली होती आणि त्याच जाधवरावांचा कत्तल दरबारामध्ये व्हावा, दरबारामध्ये हा कत्तल व्हावा. अरे कुठवर सोसायचे हे अन्याय आता सहन होत नाही, सहन होत नाही आणि सहन करणार नाही. अरे दुःख झालं माझ्या जिजाऊ मासाहेबांना, दुःख झालं. माझ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंनी अन्न पाण्याचा त्याग केला आणि लक्ष्मीबाईच्या चेहऱ्यावरती दुःख दिसतंय. लक्ष्मीबाई म्हणतात, वंस वंस अहो कव्हर तुम्ही अन्न पाण्याचा त्याग करणार, वंस कव्हर करणार, असं करू नका वंस, असं करू नका, अन्न पाण्याचा त्याग करू नका वंस, अन्न पाण्याचा त्याग करू नका, काहीतरी थोडंसं खाऊन घ्या ना वंस, काहीतरी थोडंसं खाऊन घ्या. नाही ग नाही, नाही ग बये नाही, मला काही खाऊशी वाटत नाही ग, मला काही खाऊशी वाटत नाही, मला अन्न पाणी जात नाही ग बये, मला अन्न पाणी जात नाही. त्यावेळेस लक्ष्मीबाई बोलू लागल्या, का हो, का हो मासाहेब, वंस तुम्हाला काही डोहाळे लागले नाहीत का हो, तुम्हाला काही डोहाळे लागले नाहीत का, तुम्हाला चिंचा बोरे आवळे खाऊशी वाटत नाही का, तुम्हाला काही डोहाळे लागले नाहीत का? एवढं बोलत ना बोलत तेवढा दुसरा हेर धावत आला. मुजरा करता झाला, मुजरा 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 मासाहेब, मुजरा मुजरा मुजरा. मासाहेब सांगतात, बोला बोला बोला, आता धीर धरवत नाही, बोला बोला, काय झालं बोला. आणि हेर सांगू लागला, मासाहेब भोसले घराण्याची कुलवधू खिलोजीरावांची धर्मपत्नी पंचवटीवरती स्नान करण्यासाठी गेली होती मासाहेब. तेवढ्यात पडली तिच्यावरती त्या यवनाची नजर, त्या यवनाने उचलून नेली, गोड्यावर टाकली, अत्याचार झाला, अन्याय झाला आणि भोसले घराण्याच्या आबरूला धक्का लागला. अरे माझ्या मासाहेब जिजाऊंना सहन झालं नाही, माझ्या मासाहेब जिजाऊंना सहन झालं नाही. लाल भिन्न माझ्या मासाहेब जिजाऊ झाल्यात, दोन्हीच्या दोन्ही हाताचे मुठी झाकल्या आणि तडकण माझ्या मासाहेब जिजाऊ उठून उभ्या राहिल्या. सूर्यासारखं तेज होतं माझ्या जिजाऊ मासाहेबांच्या चेहऱ्यावरती आणि कडकडल्या माझ्या मासाहेब, कडकडल्या कडकडल्या कडकडल्या. आग लक्ष्मीबाई तुम्ही म्हणता ना व, म्हणता ना तुम्हाला डोहाळे कशाचे लागले? हा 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 लागले मला डोहाळे, लागले लागले लागले. ऐका माझे डोहाळे ऐका. मला असं वाटतं जिरीटोप प्रदान करावा, चिखलात अंगामध्ये करा घालावी आणि चमचमती चार म्यान करावी, थाप मारावी मांडीला आणि घोड्याला टाच मारावी आणि वाघासारखं वाघासारखं त्या यवनांचं मुंडके छाटावे व त्यांची खंडोळी खंडोळी करून टाकावी, खंडोळी खंडोळी करून टाकावी. अरे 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 कडकडल्या माझ्या मासाहेब जिजाऊ कडकडल्या कडकडल्या त्या शिवनेरीच्या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये गेल्या आणि शिवाई देवीला घराणं घातलं. ए आई, अगं ए बाई, अगं अगं हे अत्याचार होत आहेत, हे अन्याय होत आहेत आणि तू उघड्या डोळ्याने बघत बसलीस. अगं अगं तुला काही वाटत नाही का ग? अगं अगं उघड्या डोळ्याने पाहतेस आणि तुला काही वाटत नाही का? माता मासाहेब जिजाऊन ए अंबिके चंडिके वरदान वरदान दे, उन्नती सिंहासनी चीर पाडण्या माझा पुत्र दे. आणि घराणं गायलं माझ्या मासाहेब जिजाऊन एक घराणं गायलं.